नमस्कार मित्रांनो, रात्रीची नगरी या मराठी सत्यकथेच्या चॅनलमध्ये मी राजेश पाटील आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवर सध्या जी कथा ऐकत आहात त्या कथेचं नाव आहे सगुना शेजारीन. या कथेचे या अगोदर आपण आपल्या चॅनलवर दोन भाग ऐकलेले आहेत. आज मी तुमच्यासमोर सदरील कथेचा तिसरा भाग सादर करत आहे. तर मित्रांनो, पुढं असं घडलं की आईने मला घरामध्ये बोलवून घेतलं होतं आणि सगुणाचा आणि माझा जे काही बोलण्यामध्ये जोक झाला होता तो बहुतेक आईने ऐकलेला नसावा. घरामध्ये आल्यानंतर आई मला विचारत होती, तिच्यासोबत तू काय जोक करत होतास रे, तेवढ्या मोठ्यानं हसली ती. तसं मी पण थोडासा चाचरलो आणि आईला म्हणलो, अगं तसं काही नाही, एका छोट्या मुलाचा जोक मी तिला सांगत होतो. जसं माझं आणि आईचं संभाषण सुरू झालं तसं पप्पा अचानक आत आले आणि ते म्हणाले, काय गप्पा मारत बसलीस यार, वाढ जेवायला आता, खूप भूक लागली आहे. आणि बस ना राजेश, जा हात धुवून ये, किती वेळ उभा राहणार आहेस आणखीन, आणि काय इकडे तिकडे वेडासारखं फिरतोयस, अगोदर जेवण करून घे आणि मग तुझ्या मित्रांकडे इकडे तिकडे कुठे जायचंय ते जा. मी एकदा घड्याळाकडे बघितलं, आठ वाजायचा सुमार तो झाला होता. अर्ध्या तासामध्ये जेवण करून मला सगुणाकडं जायला पाहिजे होतं. मग लगेचच मी पप्पांच्या बोलण्यामध्ये होकार दिला आणि हात धुवून येऊन जेवायला बसलो. मी आणि पप्पा जेवण करत असताना आईनं कसलाच विषय काढला नाही. जेवण करत असतानाच आईनं पप्पाला सांगितलं. जेवण संपल्याच्या नंतर आई पप्पाला म्हणाली, अहो राजेश आज शेजारच्या नानाच्या घरी झोपायला जाणार आहे. मग पप्पा म्हणाले, मग त्याच्यात एवढं काही विशेष आहे, जाऊ दे ना, नानाचं घर काय खूप लांब आहे का, आपल्या घराला चिटकून तर त्याचं घर आहे, शेजारीच आहेत आपले, का कशासाठी जात आहे तिथं? मग ती सविस्तर कहाणी आईनं पप्पांना सांगितली. पप्पांनी मोठ्या मनानं मला होकार दिला आणि म्हणाले, हो जा तू, जाऊन तिथं बाहेर त्यांच्या हॉलमध्ये झोप, मी पण बाहेरच्या अंगणातच झोपणार आहे. आता तसं पण बघितलं तर दोन घरांमध्ये थोडंसं अंतर होतंच, एवढं काही त्यांचं आणि आमचं घर एकमेकाला चिटकून नव्हतं, दोन घरामध्ये बरंच अंतर होतं. आता मी ज्या वेळेला सगुणाकडे झोपायला जाणार होतो आणि त्यांच्या त्या अंगणामध्ये झोपायचा माझा बेत होता, तिथं मी झोपलेला नाही, मी सगुणाच्या खोलीमध्ये गेलो आहे हे पप्पाच्या जर लक्षात आलं तर काय होईल असं पण क्षणभर माझ्या मनात येऊन गेलं. परंतु माझ्याकडे त्याचं पण उत्तर होतं आणि एक युक्ती होती. मी जेवण करून एकदम बिनधास्तपणे त्यांच्या घरी गेलो गेलो आणि बघितलो तर सगुणा माझी वाटच बघत होती. तिनं स्वयंपाक करून ठेवला होता. मला बघितल्यानंतर ती मला म्हणाली, चल लवकर हात धु आणि जेवायला बस. मी जेवण करून आलो आहे असं जेव्हा मी तिला सांगितलं तेव्हा तिनं तिचं नाक तोंड वाकडं तिकडे केलं आणि मला म्हणाली, काय यार, मी म्हणजे इथे जेवायसाठी वाट बघत तरमळत बसले आहे आणि तू मात्र अगदी बिनधास्तपणे माझा क्षणाचाही विचार न करता, गाडीवर सुद्धा माझा विचार न करता तू तिकडं बिनधास्त जेवण करून आलास. मला जाताना तर सांगून तर जायचं ना, मी जेवण वगैरे करून येणार आहे, माझी वाट बघू नकोस म्हणून.
आता मात्र ती थोडंसं पुढच्या स्टेपला जाते असं मला वाटलं. मी तिला म्हणालो, काय वहिनी? अहो मी जेवण केलो काही नाही केलो असा आपला काही विषय झालाच नव्हता ना जेवणाबद्दलचा. तुम्ही मला फक्त झोपायला बोलवलं होतं, तेवढीच मी तयारी करून आलो होतो. मग ती मला म्हणाली, तयारी करून आलो होतो म्हणजे काही घेऊन आलास का? मी म्हणलो, हो ना, जेवण वगैरे केलो आणि आपल्याला जे काही संध्याकाळच्या कार्यक्रमाला लागतं ते सगळं काही साहित्य मी घेऊन आलो. तिने क्षणभर माझ्याकडे बघितलं आणि डोळे किलकिले करून मला म्हणाली, सगळं काही साहित्य म्हणजे? संध्याकाळी झोपताना काय साहित्य लागतं बाबा तुला, आणि तू माझ्यासाठी काय साहित्य घेऊन आलास? मग मी तिला म्हणालो, वहिनी आता झोपायचं म्हणजे फक्त झोपायचंच नाही ना, बाकी पण आपल्याला भरपूर काही काही करामती करायच्या आहेत, मजा मारायची आहे, मग झोपण्यासाठी काही साहित्य तर लागलंच ना. ती मला म्हणाली, मला ह्यातलं काही माहित नाही बघ, तू काय घेऊन आलास, कशाबद्दल बोलतोयस, मला काही समजत नाही. आता बघू, दाखव काय घेऊन आलास, माझ्यासाठी एखादं मस्त कॅडबरीचं चॉकलेट वगैरे घेऊन आलास की काय? मी म्हणालो, हो ना, एक मस्त कॅडबरीचं चॉकलेट पण घेऊन आलोय. कारण ज्यावेळेला मी जेवण केलं होतो त्यावेळेला जेवण झाल्याच्या नंतर मी माझ्या खोलीमध्ये गेलो होतो. तिथून एक मस्त कॅडबरी आणि जे पाकिट असतात संध्याकाळी वापरायचे ते पाकिटाचे दोन तीन पॅक घेऊन मी तिच्या घराकडे निघालो होतो. कारण रात्रीच्याला किती वेळ आमचा कार्यक्रम चालणार आहे आणि किती प्रोग्राम होणार आहेत हे मला काही माहित नव्हतं. एक दोन खेळामध्ये मी समाधान होणार नव्हतो. अख्खी रात्र तिला पिंजून काढायचं मी ठरवलं होतं. चांगले दणके देऊन जर मी तिला मोकळं करू शकलो असतो तर तिनं चांगलीच मला लक्षात ठेवणार होती. आणि हा कार्यक्रम आमचा काही एक दोन होऊन थांबणार नव्हतो. पूर्ण रात्र आमच्याकडे असल्यामुळं मी त्या रात्रीचा पुरेपूर फायदा घ्यायचं ठरवलं होतं. तशा हिशोबानं मी पूर्ण प्लॅनिंग करूनच सगुणाच्या घरी आलो होतो. मग ती मला म्हणाली, चॉकलेट तर मिळालं ठीक आहे, परंतु बाकीचा काय प्लॅन आहे? मग मी तिला म्हणलो, तो प्लॅन संध्याकाळी आपण ज्यावेळेला झोपू ना त्यावेळेला दाखवतो. ती मला म्हणाली, अरे संध्याकाळ तर झाली ना, आता झोपायचं आणखीन काय, चल मी अंथरूण टाकले आतमध्ये. मग मी म्हणलो, एवढ्या लवकर नको, आणखीन अर्धा घंटा तर थांब. ती मला म्हणाली, का? मी म्हणलो, पप्पा पण बाहेर अंगणामध्ये झोपणार आहेत. ती मला म्हणाली, त्याच्यात एवढं काय अवघड, तू बाहेरच्या खोलीमध्ये झोपणार आहेस ना पोर्चमध्ये? मी म्हणालो, हो पोर्चमध्ये. मग त्याच्यात काय अवघड, चल बाहेर. असं म्हणून तिनं माझ्या हाताला पकडून पोर्चमध्ये घेऊन आली. बाहेरून आम्ही उभा राहून बघितलो तर पप्पा आणखीन बाहेर आलेले नव्हते, ते आणखीन घरातच होते. मग सगुणानं तिथं माझं अंथरूण टाकलं आणि तिथं बाहेर असलेली लाईट लावून ती माझ्यासोबत मोठ्या मोठ्याने बोलू लागली. हा विषय आमचा माझ्या कॉलेजच्या संदर्भातच होता. घरातली कामं, शेतातली कामं, कॉलेजमधल्या काही गमती जमती अशामध्ये विषय मुद्दाम ती वाढवत होती.
आमचं दोघं दोघांचं मोठ्या मोठ्यानं बोलणं ऐकून पप्पा बाहेर आले. पप्पा बाहेर आल्यानंतर त्यांनी तिथं ते अंथरूण टाकलेलं बघितलं असावं. मग ते मला म्हणाले, राजेश झोप आता. त्यांनी थोडा मोठ्यानं आवाज दिला. मी पण त्यांना हात हलवून ठीक आहे असं म्हणालो आणि आता मी पण एकदम बिनधास्तपणे पडून राहिलो. मित्रांनो, आता मी जसं तिथं शांत पडलो होतो तसं ते सगळं काही प्रकार बघून पप्पा आता माझ्याकडे जास्त लक्ष देणार नाहीत असं मला वाटलं होतं. मग हळूच मी सगुणाला मोठ्यानं म्हणालो, वहिनी बाहेरची लाईट बंद करा ना, मला उजेडामध्ये झोप येत नाही. इथे किडे पण जास्त भोंकतायत, त्याच्यामुळं मला झोपच येत नाही. जरा बाहेरचा लाईट बंद केला, दिवा बंद करून टाकला तर मला कदाचित लवकर झोप लागेल. हा इशारा पप्पासाठी होता, कारण पप्पा इकडे लक्ष देणार नाहीत. एकदा अंधार झाल्यानंतर ते इकडे कशाला लक्ष देणार आहेत असं मला माहित होतं. मी बाहेरचं मेन गेट बंद केलं. आता मेन गेट बंद केलं की ते जाळीचं गेट बंद केल्यानंतर इकडून तिकडचं काही दिसणार दिसणार होतं. अंधारामुळं काही दिसणार नव्हतं. फक्त कुठल्या व्यक्तीला इकडून तिकडं येता येत नव्हतं. जरी पप्पा आले तर त्या गेटपर्यंतच, त्याच्या अलीकडे तर यायचा काही प्रश्नच नाही. आणि ते इथे येऊन माझ्यावर वॉच करतील किंवा मी कुठं आहे काय करतोय एवढं बघण्या एवढं आमच्यामध्ये काही तेवढा विशेष काही विषयच नव्हता. आणि पप्पांचा माझ्यावर विश्वास असल्यामुळं असं अशी काही घटना घडणारच नव्हती हे पण मला पुरेपूर माहीत होतं. दिवा बंद केल्यानंतर अगदी चार मिनिटे किंवा पाच मिनिटे मी तिथं बसून होतो. त्याच्यानंतर मी लगेच उठलो आणि थेट सगुणाच्या त्या खोलीमध्ये घुसलो. तिच्या बेडरूमचा दरवाजा उघडाच होता. ती जणू की माझी वाटच बघत होती. ती मला म्हणाली, लाईट बंद केल्यानंतर पण चार पाच मिनिटे काय केलंस बाहेर? मी म्हणालो, पप्पा बाहेरच आहेत ना, त्याच्यामुळं थोडं तर बाहेर थांबावं लागेल की. ती मला म्हणाली, काय यार, पप्पा कशाला येणार आहे तिकडं आणि त्यांचा काय विषय आहे आता, तू उगाचच काहीतरी काढतोस बघ. मी म्हणालो, वहिनी सगळ्या गोष्टींचं एक विशिष्ट टाइम असतो आणि सगळ्या गोष्टींवर लक्ष द्यायला पाहिजे. आपल्याकडून थोडी जर चूक झाली ना, काहीतरी वेगळं विपरीत घडू शकतं. त्याच्यामुळं सगळ्या गोष्टी हिशोबाने झाल्या पाहिजेत. मग ती मला म्हणाली, हो ना, बरोबर आहे. मग तिने त्या खोलीतला दिवा अगोदरच बंद केला होता आणि खूप मिनमिनता दिवा तिथं चालू होता. एकदम कमी वॅटचा लॅम्प चालू असल्यामुळं तिच्या अंगावरचे कपडे किंवा तिचं पूर्ण शरीर मला एकदम व्यवस्थितपणे दिसत नव्हतं. मित्रांनो, मी तिला म्हणालो, एवढा का कमी पॉवरचा लॅम्प लावला आहे? तशी ती मला म्हणाली, संध्याकाळी झोपताना मला एकदम कमी पॉवरच्या लॅम्पमध्येच, तेवढ्या उजेडामध्येच मला झोप येते. भक्क उजेड असला की माझे डोळे झाकत नाहीत. मी हसलो आणि तिला म्हणालो, आज मात्र मी भक्क उजेड करूनच सगळं काही बघणार आहे. ती थोडीशी लाजली आणि मला म्हणाली, मग मात्र मी काहीच काढणार नाही. मी म्हणालो, असं करू नका ना वहिनी. तसं ती मला म्हणाली, तुला तर काही माहीतच नाही आणि तुला तर सगळं काही शिकायचं आहे, तर मग तुला उजेड काय आणि अंधार काय? मी सगळं काही अंधारात पण शिकवू शकते.
परंतु मी तिला म्हणालो, वहिनी मला बघायचंय पण ना, कारण जे काही बघितलंय ते सगळं काही व्हिडिओमध्ये किंवा चित्रामध्ये आणि माझ्या मित्रांनी सांगितलेल्या गोष्टीमध्ये. मला प्रत्यक्ष माझ्या स्वतःच्या डोळ्यानं सगळ्या गोष्टी आजमावायच्या आहेत, सगळ्या गोष्टी माझ्या डोळ्यांनी बघायच्या आहेत. जर तुमची इच्छा नसेल ना तर मग राहू द्या, मी पण काही जबरदस्ती करणार नाही. वहिनी मला म्हणाली, नाराज नको होऊ, तुला सगळं काही दाखवते मी आणि सगळं शिकवते पण, परंतु माझ्या मनाप्रमाणे खेळायचं. मी म्हणालो, तुम्ही जसं म्हणाल ना तसं करतो मी, तुम्ही काय पण करायला सांगा मी सगळं करतो. मग ती मला म्हणाली, काय पण करायचं म्हणजे? मी म्हणालो, त्याच्यामध्ये पण भरपूर प्रकार असतात ना, ते सिक्स नाईन वगैरे काही काही. अगं बाई, सिक्स नाईन सुद्धा तुला माहित आहे का? मी म्हणालो, हो ना, मी व्हिडिओमध्ये बऱ्याच वेळा तो प्रकार बघितलाय. मग ती मला म्हणाली, तुला आवडतं का रे तसं करायला? मी म्हणालो, तुम्हाला जर आवडत असेल तर मला पण नक्की आवडेल. मग ती मला म्हणाली, बरं बघूत, मी आतापर्यंत कधी तसं केलं नाही, मी पण व्हिडिओमध्ये एकदा दोनदा बघितलंय आणि माझ्या नवऱ्यानं पण मला बऱ्याच वेळा त्या गोष्टीसाठी आग्रह केला, परंतु मी कधी आग्रही झालेच नाही, मला त्या गोष्टी कधी आवडल्याच नाहीत. परंतु आता तू म्हणतोयस ना, तुझ्यासाठी ती पण गोष्ट गोष्ट करून बघूत. मला काय वाटतंय ते मी बघते, मला जर आवडलं तर मी पुढच्या स्टेपला जाईन आणि मला जर नाही आवडलं तर मग सगळं काही जिथल्या तिथं थांबवावं लागेल. नंतर मात्र तू जबरदस्ती करायची नाही, असं करा, हे करा, हे करावंच लागेल असं मात्र म्हणायचं नाही, चालते ना? मी म्हणालो, सगळं काही पळतंय, तुम्ही मला जसं काही करायला सांगाल, जिथं थांब म्हणाल तिथं थांबतो. ती माझं बोलणं एकाग्रतेने ऐकत होती आणि माझ्यामध्ये जो काही आज्ञाधारकपणा होता, मी तिला जसं काही तिला पटवून सांगत होतो त्या सगळ्या गोष्टीचं ती खूप कौतुक करत होती. तिला सुद्धा खूप छान वाटत होतं. ती मला म्हणाली, एवढं माझ्या मनाप्रमाणे वागणारा पुरुष मला कधी मिळालाच नाही आणि माझ्या नवऱ्यानं माझ्या मनाची कधी काळजी केलीच नाही. तो सदा त्याच्याच तंद्रीमध्ये असतो, त्याला जसं पाहिजे तसंच घेतो आणि जी गोष्ट मला आवडत नाही त्या गोष्टीसाठी तो जबरदस्ती करतो आणि मग खातो शिव्या, मग हे पण नाही आणि ते पण नाही, मी त्याला काही देतच नाही, बस बोंबलत. मग मग मात्र मी हसलो आणि म्हणालो, वहिनी मग मला पण तसंच का, मला ज्या गोष्टी पाहिजेत त्या देणार का नवऱ्याप्रमाणेच मला पण जा तिकडच असं म्हणणार? ती हसली आणि मला म्हणाली, राजेश सगळं काही तुझंच आहे रे, तू कशाला टेन्शन घेतोस, मी स्वतःहून तुला बोलवून घेतलंय म्हणजे तुला सगळं काही देईनच ना. मी म्हणालो, हो ना, परंतु तुम्ही मला काय देणार आणि काय नाही मला कसं समजणार, कारण मला माहीतच नाही ना काय असतं काय नाही ते. ती परत मला म्हणाली, तीच तीच गोष्ट सारखं सारखं काढू नकोस, मी आहे ना तुला शिकवायला. मी म्हणालो, ठीक आहे, चला मग आजच्या लेसनला सुरुवात करू. ती मला म्हणाली, हो ये आता माझ्याजवळ, असं म्हणून तिने माझ्या हाताला पकडलं आणि स्वतःच्या जवळ ओढून घेतलं. मी जवळजवळ तिच्या अंगावर धाड करून कोसळलोच.
माझ्या तोंडाला तिचं तोंडाचा स्पर्श जरा जोरात झाला. धडकन माझ्या गालाला तिचा गाल लागला. मी तिला म्हणालो, काय वहिनी एवढं जोरात लागलं? तशी ती मला लगेच म्हणाली, हो ना, या गोष्टीमध्ये लागत राहते, पडत राहते. सगळ्या गोष्टी सगळ्या गोष्टींची सवय व्हायला पाहिजे. याच्यामध्ये लागलं नाही लागलं म्हणून नाजूकपणा करून नाही जमत. तुम्ही रांगड्या पुरुषाप्रमाणे जर मला ठोकून काढलीत ना तर सगळं काही तुमचंच. आणि मी म्हणालो, मी जर परीक्षेमध्ये पास नाही झालो तर काय करायचं? ती मला म्हणाली, मी आहे ना आणखीन तुमची ट्युशन क्लासेस घ्यायला. सगळी काही स्टडी मी व्यवस्थितपणे करून घेते आणि एकदम या खेळाचा खेळाडू मास्टर माइंड बनवते. मी म्हणालो, ठीक आहे, तुम्ही जर असं काही करणार असाल ना तर मला पण खूप आनंद होईल आणि मला जे काही सुख मिळेल ना त्याच्यापेक्षा तुम्हाला जास्त सुख द्यायचा प्रयत्न करेन. ती मला म्हणाली, धन्यवाद, तुझ्याकडून हीच अपेक्षा होती. माझ्या नवऱ्याकडून तेवढं काही म्हणावं तेवढं सुख मला मिळत नाही, परंतु तू मात्र मला खूप सुखी करशील असं मला वाटतंय. त्याच्यामुळे तर मी सगळ्या गोष्टी तुला द्यायचं ठरवलं. कितीतरी दिवसापासून मी बघते तुझी ती हापापलेली नजर, तुझं ते माझ्यावरचं लक्ष, बारकाईनं तुझं बघणं, सगळ्या गोष्टी मी माझ्या मनामध्ये कोरून ठेवल्यात आणि सगळं एका स्त्रीला खूप लवकर समजते. तुझ्या मनामध्ये काय चालू आहे हे मी खूप लवकर हेरलं होतं, परंतु योग्य वेळ मिळत नसल्यामुळं आपल्याला आत्तापर्यंत हे सगळं काही मिळालं नाही. बोलता बोलता तिने मला स्वतःवर ओढून घेतलं. मग ती हळूच मला म्हणाली, तुझ्या अंगावरचे कपडे काढून टाक ना. मी म्हणालो, छे बाबा, मला लाज वाटते. ती मला म्हणाली, मग एक काम कर, मी तुझ्या अंगावरचे कपडे काढते, तू माझ्या अंगावरचे कपडे काढून टाक. आम्ही दोघे त्या गोष्टीला तयार झालो. मला त्या गोष्टीबद्दल तेवढं काही जास्त वाटलं नाही. मी तिला म्हणालो, ठीक आहे वहिनी. तिचं जे ब्लाऊजचे बटन होते ते मी हळूहळू काढू लागलो. जसे मी तिच्या ब्लाऊजच्या बटनला हात घातला तसं ती मला म्हणाली, वा रे येड्या, सोंग घेतोस येड्याचं, आणि तुला तर सगळं काही माहीत आहे ना. मी म्हणालो, कसं काय? छे, मला तर काहीच माहीत नाही. मग ती मला म्हणाली, मग तू सुरुवातीलाच माझ्या ब्लाऊजकडेच कसं काय आलास, तिथंच बोट कसं काय घातलास आणि ते बटनच काढावेत हे तुला कसं कळालं? मी म्हणालो, काय यार, काय वहिनी, आहो मी मा तुम्हाला सांगितलं ना, माझ्या मित्राने मला सांगितलंय आणि मी भरपूर व्हिडिओ बघितले आहेत, त्याच्यामध्ये जे असतं तेच मी करत आहे. तिनं तिचं बोट स्वतःच्या तोंडावर ठेवलं आणि मला म्हणाली, हो बाबा बरोबर आहे, तू मला सांगितलं होतंस, माझ्याच लक्षात नव्हतं बघ. मी म्हणालो, हो बरोबर आहे ना, आलं का लक्षात आता? ती मला म्हणाली, हो आलं लक्षात. मग मी तिचे ते बटन काढायचा केविलवाणा प्रयत्न करू लागलो. ते बटन काही माझ्याच्याने निघतच नव्हतं. ती हसू लागली. मला म्हणाली, कसं आता? मी म्हणालो, काय माहित बाबा, निघतच नाही. तिनं तिची छाती फुगवली होती, त्याच्यामुळं मला जास्त परेशानी होऊ लागली होती. काही जरी केलं तर ते बटन काही निघेनाच. मी तिला म्हणालो, वहिनी प्लीज मदत करा ना. ती मला म्हणाली, का मी का मदत करू? तुला साधं बटन निघत नाही तर तू बाकीचं काय करणार? मी म्हणालो, मी नवीन आहे हो, ह्या खेळाचा खेळाडू नाही. तुम्ही मला खेळाडू करा, मग बघा बटनच काय सगळं काही मोकळं करून टाकतो. ती मोठ्यानं हसली आणि मला म्हणाली, ठीक आहे थांब, मी करते मदत. असं म्हणून तिने तिच्या त्या ब्लाऊजचे बटन काढायला सुरुवात केली.
जसं ती बटन काढू लागली तसं मी माझे डोळे विस्फारून तिच्याकडे बघू लागलो. तिचे ते दुधाळ गोळे माझ्या नजरेच्या समोर येऊ लागले. आणखीन सुद्धा प्रकाश एवढा भक्क नव्हता. प्रकाश कमीच होता, पण मला सगळं काही व्यवस्थितपणे दिसत होतं. मित्रांनो, पुढं काय घडलं हे कथेच्या पुढच्या भागामध्ये ऐकायला विसरायचं नाही. बाय बाय, भेटूया कथेच्या पुढच्या भागामध्ये. मित्रांनो, एक विनंती आहे, कथा जर आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, ही कथा तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. Bye bye.